Good morning friends, आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवेचे बघा गट अ पदाचे 197 जागा आहे, तर त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC 197 requirement बघा आणि विविध पद आहेत बघा. तर सहयोगी प्राध्यापक पदासाठी आहे गट अ पद भरणार बघा 197 जागा आणि शेवटची तारीख बघा फॉर्म भरण्याची तर 10 एप्रिल 2025 बघा. तर आपण सविस्तर माहिती घेऊया. प्राध्यापक पदासाठी बघा हे बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण संशोधन सेवा गट अ पदासाठी तर अशा जागा आहे बघा. आणि अर्ज सादर करण्याची तारीख बघा 21 मार्चपासून स्टार्ट होत आहे फॉर्म भरायचे आणि 10 एप्रिल शेवटची तारीख आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत भरायचं आहे आणि जर चलनाद्वारे भरायचं असेल तर 25 एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. वेतन श्रेणी बघा 1,44,000 तर 2,18,000 पर्यंत आहे. आणि वयोमर्यादा बघा 45 वर्षापर्यंत बघा, 19 ते 45 वर्षापर्यंत. खुल्यासाठी 45 आहे, मागासवर्गासाठी खुल्यासाठी 45 बघा, मागासवर्गासाठी 50 वर्ष. तर इथं शैक्षणिक पात्रता एज्युकेशन कॅटेगरी दिलेलं बघा, MBBS पाहिजे. आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि जे परीक्षा शुल्क आहे ऑनलाईन शुल्क बघा तर 719 ओपनसाठी आणि मागासवर्गासाठी 449 बघा. आणि ॲड आलेलं बघा 18 मार्च 2025ला. तर किती पदे बघू आपण, 187 पदासाठी जागा भरले जाणार बघा. तर वैद्यकीय शिक्षण संशोधन सेवा गट अ 162 जागेसाठी हे ह्या प्राध्यापक पदासाठी भरले जाणार आहे. मायक्रोबायोलॉजीसाठी बघा मायक्रोबायोलॉजी पोस्ट आहे. परत रोग प्रतिबंधक सामाजिक औषध वैद्यक बघा. अजून खाली शरीर क्रियाशास्त्र आहे, नेत्र शल्य चिकित्सा शास्त्र आहे बघा, औषधशास्त्र, जीवन रसायनशास्त्र, जीवरसायनशास्त्र, औषध वैद्यकशास्त्र, स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, शल्य चिकित्साशास्त्र, बालरोग चिकित्साशास्त्र, शरीर रचनाशास्त्र, मनोविकृतीशास्त्र, अतिव्यंग उपचारक शास्त्र, त्वचा गुप्त रोगशास्त्र, विधिरीकरणशास्त्र, विकृतीशास्त्र, मूत्र शल्य चिकित्साशास्त्र, संघटन शल्य चिकित्साशास्त्र, नवजात अर्भकशास्त्र, हृदयरोग चिकित्साशास्त्र, मज्जातंतू चिकित्साशास्त्र, अंतस्त्रावी विकारशास्त्र, नेफ्रॉलॉजी, मज्जातंतू बाळरोग चिकित्साशास्त्र, उरशल्य चिकित्साशास्त्र. बघा, अशा पदाच्या पोस्ट आहेत बघा, वेगवेगळ्या पदासाठी आणि वेगवेगळ्या रिक्वायरमेंट आहे. तर याची फॉर्म भरण्याची कालावधी तुम्हाला सांगितलं बघा अगोदरच मी, 10 एप्रिल शेवटची तारीख आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन भरायचं असेल तर 15 एप्रिल. तर अशा प्रकारे ही ॲड आहे बघा मित्रांनो. तर तुम्ही खाली बघा, हे एज्युकेशन क्रायटेरिया पण दिलेलं आहे, कोणत्या म्हणजे स्पेशलायझेशन दिलेलं बघा तुम्ही, ज्यांचं MBBS झालेलं त्याच्यात हे यांचं याच्यात स्पेशलायझेशन झालेलं पाहिजे, त्यानुसार हे रिक्वायरमेंट आहे बघा आणि चांगले रिक्वायरमेंट आहे. बघा, इथे क्रायटेरिया दिलेले आहे, MD MBS झाले पाहिजे बघा. तुम्हाला जर डिटेल्स अजून माहिती पाहिजे असेल तर मी कमेंट पण तुम्हाला याची लिंक पाठवून देईल. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye friends.